बालमित्रांनो, पान नं.३७, पाठ 18वा, मला वाटते. ऐका, वाचा. 10 वाजले. आमिर शाळेला जायला निघाला. दप्तर पाठीवर, पाण्याची बाटली, डबा हातातल्या पिशवीत. गल्ली पार करून आमिर शाळेत आला. शाळेत त्यानं गुरुजींना पाहिलं. त्याला वाटलं गुरुजी व्हावं, माझ्यासारख्या लहानग्यांना नवीन वाटेवर न्यावं, वर्गात बसून जगाची सैर करून यावं. आमिर घरी आला. दप्तर ठेवून आम्मीकडे पळाला. वाटलं त्याला आम्ही व्हावं, पण आपल्याला कुठं जमतं तिच्यासारखं प्रेम करायला, कुठं जमतं न रागावता काम करायला, आजारी पडलेल्यांची काळजी घ्यायला. नाही जमणार मला कधी आम्ही व्हायला. आमिर आम्हीला बिलगला. आम्ही, मला जमेल का गं तुझ्यासारखं व्हायला? आम्हीनं त्याच्या डोक्यावरून प्रेमानं हात फिरवला. हसून म्हणाली, नक्की जमेल तुला सगळ्यांवर प्रेम करायला, कुणीही झालास तरी प्रेमानं वागायला. पहा बालमित्रांनो, प्रत्येकाला काहीतरी बनावंसं वाटतं. कोणाला डॉक्टर बनावंसं वाटतं, कोणाला वकील बनावंसं वाटतं, कोणाला पोलीस इन्स्पेक्टर बनावंसं वाटतं, कोणाला वैमानिक बनावंसं वाटतं, कोणाला शिक्षक बनावंसं वाटतं. प्रत्येकाला काहीतरी वेगळं वाटत असतं. तसं हा आमिरसुद्धा आहे. आमिर शाळेत गेला की शिक्षकांना त्याच्या पाहिल्यानंतर, गुरुजींना पाहिल्यानंतर त्याला वाटतं की मी पण गुरुजी व्हावं, सगळ्यांना शिकवावं, हां, लोकांच्या जीवनातला सगळा अज्ञानाचा अंधार दूर करावा, सगळ्यांना नवीन वाटेवर घेऊन जावं, सगळ्या जगाची सहल करावी, आहे की नाही, सैर करावी. पण आमिर ज्यावेळा घरी येतो त्यावेळा आम्हीकडं पाहिल्यानंतर त्याला वाटतं आम्हीसारखं आपण बनावं. आम्ही किती कधी कोणावर रागवत नाही, प्रेमानं सगळ्यांशी वागते, सगळ्यांचे कामं करत असते, आजारी पडलेल्यांची काळजी घेत असते. असं आपल्याला जमणार नाही का?
मग त्यावेळेला ज्यावेळेला आमिर आम्मीला विचारतो, बिलगतो, तिच्या कुशीत जाऊन बिलगल्यानंतर तो आम्मीला म्हणतो, आम्ही मला जमेल का गं तुझ्यासारखं व्हायला? त्यावेळेला आम्ही त्याच्या डोक्यावरून प्रेमानं हात फिरवते आणि म्हणते, नक्की जमेल तुला सगळ्यांवर प्रेम करायला. तू कोणीही झालास तरी चालेल, तू कोणीही झालास तरी तुला इतरांशी प्रेमानं वागायला नक्की जमेल. पण तू प्रेमानं वागायला शिकलं पाहिजे, प्रेमानं वागायला सुरुवात केली पाहिजेस. पहा, म्हणजे आपण कोणीही व्हा, आपल्या आयुष्यामध्ये मोठं झाल्यानंतर कोणीही व्हा, पण प्रेम करायला शिका, प्रेमानं वागायला शिका, दुसऱ्यांची काळजी घ्यायला शिका, असं या पाठामधून आपल्याला सांगितलेलं आहे. आपली आई कशी असते? सर्वांची काळजी घेते, सर्वांची काळजी घेते, काळजी करते, सर्वांना मदत करते. असं आपल्यालासुद्धा दुसऱ्यांची, इतरांची काळजी घ्यायला शिकायचं आहे. आणि जो इतरांची काळजी घ्यायला शिकला त्याला आईचा हा गुण घेता आला, आहे की नाही? आईचा गुण कोणता? प्रेमळपणा, आहे की नाही? मग प्रेम करायला आपल्याला शिकायचं आहे. प्रेम करायला शिकायचं म्हणजे इतरांची काळजी घ्यायला शिकायचं. जमेल ना मग तुम्हाला असं प्रेम करायला आणि प्रेमानं वागायला जमेल ना?